बाई माणसं पोरं कोणालाही सोडू द्या. तुमच्या हातात घ्या वासरं. घ्या ना, घ्या ना तुम्ही. अहो वासराच्या हातात घ्या, घ्या वासरं हातात घ्या. ओढा पुढं, पुढे ओढा.
क्वालिटी
बघा मित्रांनो, समोरच्या वासरांचा व्यवहार सुरू आहे, शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ बघा.
बटर काय काम ना मग जास्त बी. हा एक जात शेतात एक शिक्का शे, चांगली जोड शे, एकदम गरीब शेतात. कोणताच बैल दा कुठं
शेठ जोडीचं काय ऑफर आहे?
जोडीची ऑफर आपण पंच्याऐंशी हजार रुपये दिलेली आहे फक्त.
पंच्याऐंशी हजार.
एक पाच सांगायचे, नव्वद सांगायचे, ते काम नाही. कोणतीही जोडी घ्या, पंच्याऐंशी हजार रुपयाला ठेवलेली आहे आपण.
कोणती पण जोडी घ्या, पंच्याऐंशी.
कोणतीही जोडी घ्या पंच्याऐंशी हजाराला.
टॉप क्वालिटी मित्रांनो जोड.
एकच नंबर आहे मोठा भाऊ. आणि मारायला काम नाही, इथला गरीब आहेत ना, आणि मारायला काम आहे, लहान पोरगाला सोडू द्या इरा. नमस्कार दादा.
मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. समोर या जोडीचा व्यवहार सुरू आहे मित्रांनो, बघू शकता वासरं पण बघा, नंबर एक नंबर एक वासरं आलेले मित्रांनो बाजारामध्ये. अजून बाजाराला तशीच सुरुवात झाली बघा. इकडे तुम्हाला पूर्ण आदत वासरं बघायला मिळतील आणि त्याच्या पाठीमागे मित्रांनो बकरी बाजार मित्रांनो.
पंधरा काय करा तिकडं
बघा मित्रांनो, समोरच्या वासराचा व्यवहार सुरू आहे मित्रांनो बघा. आणि इकडं वासर बघा, बघा समोरच्या वासरांचा व्यवहार सुरू आहे.
पस्तीस लिहिल्या.
ना बैल राहू द्या, असं काय शे, असं नाही, असं बोला ना दादा, बोलू ना टाइम नाही तर व्यवहार होईल, असं होणार नाही, असं बोलून चालत नाही.
मग ते सांगणार ना, मग दोनच शब्दात मग काय मला बाहेर
पस्तीस हजार सांगते ना, कमी नाही सांगा.
त्यांचा बैल आहे, बैलावर चालू आहे इकडे बी.
बैल नाही, बैल नाही, नाही बैल नाही, रोकडा बैल नाही.
नाही, रोकडा आहे. रोख आहे का? बैलावर कुठे रोकडा आहे ना?
मी तुम्हाला पहिलेच बोललो ना, बैल नाही आमच्याकडे.
रोकडा आहे का?
रोकडा रोकडा.
हा, रोकडा आहे ना.
दादा सारखं बघा ठीक आहे, पैसे मागू आता व्यवहार मोठा तुम्ही मोठे म्हणजे तुम्ही असं काही बी मागू नका.
छत्तीस हजार लिहिले.
नाही फरक पडता नाही, फरक तुम्ही बैल देखा लिहा ना पुढे, असं बैल तर लिहा तुम्ही पुढे जाना जाना जाना,
नाही.
अण्णा अण्णा आता काय घ्या.
अरे पुढे जाना हो, पाय हात असं कसं काय तुम्ही जाऊ जाऊ द्या ना दादा. हे घे पुढे बैल तुम्ही रे, इकडे घे, जाऊ दे पुढे.
मित्रांनो आज बाजारामध्ये सुंदर सुंदर असे वासरं आलेले बघा. आणि त्या समोरचा जो वासरू मित्रांनो त्याचा व्यवहार सुरू आहे बघा. समोरच्या वासराला मित्रांनो चालवून बघताय मित्रांनो, कसा चालतो काय चालतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. हे बघा वासर बघा मित्रांनो, चालवून बघताय बघा. आणि हा जो समोरचा वासरू मित्रांनो त्याचा व्यवहार सुरू आहे बघा.
ते एक्क्याऐंशी पंचावन्न ला मागणी झालेली आहे, मागू द्या, कमी मागणारा घेतो, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
पंचावन्न वांगे झाले. तोच
बोनी टायमाला करून टाकून ती जोडीची बी आता मागणी बघा या इकडं.
त्यांना देतो, जो कमी मागतो त्यांना देतो का अनवर शेठ?
हा कमी मागणारा देतो. तुमचा फोटो घ्या पहिला सांगा एक, घे पुढे घ्या इकडं, घ्या फोटो घ्या या इकडं.
बघा क्वालिटी बघा.
कसे आहे शेठ दाताला?
दाताला सहा सहा दाती.
दाताला सहा सहा दाती.
हा, दाताला सहा सहा दाती. सांगायला एक एक्कावन्न आहे, गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार.
हा, काही पण होणार.
मागून पुढून बघा बैला, हळूहळू पुढे घे, पुढे घेऊन मागे घे, हळूहळू घे.
सर्व कामाला चालू आहे ना?
पलटा बैला.
हो सर.
हा, सर्व कामाला चालू आहे. माप बघा ना हो, सहा सात आठ माप बघा. इकडे घे, इकडे नको घेऊ, इकडे घे. बघा माप बघा.
एकदम मोठं माप आहे.
हा, पंच्याण्णव लागले यांचे, पंच्याण्णव, नाईन्टी फाय.
नाईन्टी फाय लागले का?
पंच्याण्णव हजार लागलेले.
या पुढे या.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. हा बघा क्वालिटी बघा. अप अप बैल लई चत्रे, कुठे गोम नाही, बट्टा नाही, भावरा नाही, काहीच नाही बैलांना.
पहिले अगोदर पण सांगितलं आपण त्यांना.
आप एक सारखे बिलकुल.
क्वालिटी पण आहे.
रामन श्यामे. हा, जाऊ दे रे पुढे, जाऊ दे मागच्या बाजूने, मागच्या बाजूने जाऊ दे पुढं, ये जाऊ दे पुढं.
चला मित्रांनो पुढे बघा, पुढे समोर पण व्यवहार सुरू आहे बघा, आपण बघू बघा.
आपण त्यांना एकावन्न हजार रुपये सांगितलेले. हा, नाव सांगा दादा तुमचं ठिकाणचं.
यशवंत दादाजी खैर.
यशवंत दादाजी खैर,
यशवंत दादाजी खैर हे खर्ड्यावर आलेले, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
दादा तुमचं नाव,
विजय रौंदळ.
विजय
पूर्ण नाव सांगा दादा.
विजय कारभार रौंदळ.
विजय कारभारी रंदळ हे पण खर्ड्यावरून आलेले. दादा तुमचं नाव?
विजय शंकर जगताप.
विजय शंकर जगताप हे पण आलेले.
जगताप.
तिघांचं आपण अभिनंदन धन्यवाद करतो मनापासून आल्याबद्दल. त्यांनी भेट दिलेली आहे.
हा,
त्यांचे तीन बैल आहे, दोन बैल आणि एक गोरा आहे. एकवीस हजार रुपये म्हणताय, आपण एकावन्न हजार रुपये सांगितले.
दोन बैल एक गोरा, एकवीस हजार.
बहुनी सुरुवात झालेली आहे आणि आपण त्यांना मनापासून देणार. दादा बोला बरं. हा सोडा दादा, त्यांचा यावर चालू आहे दादा.
या बैलांचा व्यवहार आहे.
बघा मित्रांनो समोरच्या जोडीचा व्यवहार चालू आहे बघा.
इकडं आण, इकडं.
मित्रांनो, या बैलांच्यावर एक रंगी एक शिंगी बैल आहे मित्रांनो.
त्यांचं वासरांचा यावर चालू आहे. दोन बैल आहे आणि एक गोरा आहे. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. दोन मिनिटं दादा, तुम्ही अपेक्षा पुरी होत नाही, मनी बी जाई नाही. जर व्यवहार अशी भाऊ ना टाइम आहे तुम्हाला केवढा ना शेता सामना आमले माहित आहे, तुम्ही बी तुम्हाला मनात धरात. हा, तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपये नाही इकावतीन तिन्ही बी पंचेचाळीस हजार नाही इकावतीन, यानावर इकावतच नाही. तुम्ही पंचावन्न हजार ना धरणार, मी पंचेचाळीस हजारले धरणार तिन्ही. त्यांचे तीन आहे, पंचेचाळीस हजारला धरलेले आहे आपण. ते म्हणता आमचे पंचावन्न हजार रुपयाला जातील. हा, मग काय फरक आहे आमचा आणि त्यांचा? आपण त्यांना एकावन्न हजार बोललो, एकावन्न हजार कोणी देत नाही. बरं मोठा भाऊ बोला बरं. हा दादा का बस स्टँडवर राहा दादा, इथे नाही राहत बस.
या ना पुढे ना.
तुमने जर घ्या ना असतील तर नंबर मागा. काय होईना, या ना पुढे, या ना, घाबरू नका. अहो घाबरू नका, या बोला.
नाही हो,
तुमले पटना तर घ्या, इथे काय जबरदस्ती नाही शे. हा
एक पेज बी जास्त सांगितलं.
असंच आहे का? त्यांचं म्हणणं आहे एकवीस हजार पण जास्त सांगितले. ते थोडे नाराज झाले बदल्यांचे बैल, म्हणजे नवेच वासर आहे ते पण. तर आपण पन्नास हजार रुपयाला धरले. पन्नास आणि एकवीस एकाहत्तर हजार रुपये म्हणताय. आपण पंच्याऐंशी जे ऑफर दिलेली आहे, पन्नासचे बी धरले तर किती होत आहे वरून पस्तीस हजार. हां, आपण सांगितले होते एकावन्न हजार, तर पस्तीस हजार द्यायचे का दादा? डायरेक्ट ऑफर आहे तुम्हाला.
बरं, पुन्हा शब्द ऐकू द्या मला. ते म्हणताय याच्या वरती नाही, ते एकवीस हजार म्हणताय. एकवीस आणि पन्नास किती झाले? एकाहत्तर हजार. बरं, मना बी पस्तीस कोटाशे आहेत, तुम्हाला बी एकवीस आणि पंचवीस कोटाशे आहेत. हा सोडा बरं. बरं बोला बरं राहून द्या. हा फसले काय बोलून? अहो बोला, द्यायचे तुम्हाला मनापासून. बोवणीची सुरुवात झालेली आहे. वासरं पण चांगले आहे दादा दोघं पण. हा
नाही काही नाही,
बोला बोला, जर घ्या ना अशी तर नेमन बोला.
नाही नाही
हा नाही नाही औषध नाही दादा मग. अरे का बोवणीने सुरुवात आहे. हा ते ना मग हे पण आलेले दादा. हे नाव सांगा दादा तुमचं.
भाऊसाहेब श्रीराम पाटील, अंचलवाडी.
भाऊसाहेब छगन पाटील,
अंचलवाडी, अंचलवाडी.
भाऊसाहेब छगन पाटील, अंचलवाडी, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव.
अंचलवाडी.
बरोबर दादा? हे पण दोन वासरं पाहत आहे, त्यांची इच्छा आहे, फिरून आलेले आहे ते, आणि त्यांनाही आपण मनापासून देणार आहे. त्यांना कोणती जोडी पटू द्या. हा भाऊसाहेबला आपण पाच हजारांनी कमी देणार आहे. त्यांचा यावर आपल्याला पटलेला आहे, हा म्हणून आपण त्यांना मनापासून देणार आहे. बरं भाऊसाहेब, बरं बोला बरं मोठा भाऊ.
बस शांतता देतो.
हा शांतता जाई. बरं ठीक आहे, धन्यवाद करतो आपण मनापासून. काही अडचण नाही आहे. बोवणीला सुरुवात झाली होती, पण ते एकवीस हजार म्हणताय, आपण पस्तीस हजार रुपये सांगितले, एकतीस हजार रुपये द्यायचे दादा तुम्हाला फायनल नाही? बरं ठीक आहे, धन्यवाद करतो मनापासून. फिरून या, काही विषय नाही. बरं चला ठीक आहे, बोला बरं. हे चार चार दात वासरं दादा दोघं पण. हा वासरा बाबा, क्वालिटी वासरांची.